छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी महात्मा गांधीजींचा अरे महात्मा गांधीजींचा आहे ना बाबा का गा। महात्मा गांधी अमर रे अरे बाबा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे नाही आणि आणि या भूमीमध्ये आज मोतीबिंदू विरहित वर्धा अभियान काय नाव दिले त्याला निरामय वर्धा अभियान या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी मंत्री संजय राठोड आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर या जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर आमदार नरेंद्र भोंडेकर जी, आमदार राजेश बकानी जी, पद्मश्री डॉक्टर विला विकास महात्मे सुरेश वाघमारे श्रीमती आपल्या वानमती मॅडम जिल्हाधिकारी पराग सोमन शशिकांत शंभरकर किरण पांडव सरिताताई गा गाखरे आणि तुमच्या सौभाग्यवती पण आहेत ना एन जी ओ काय शितल ताई भोयर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर मंगेश चिवटे वगैरे हो सगळे खरं म्हणजे मी इथं पंकज म्हणाले की एकदा आलो मी तर दोनदा आलो वरून एकदा परत येऊन गेलो इथून <laughs> कारण पाऊस एवढा पडत होता खाली हेलीपॅड दिसत नव्हतं त्यामुळे पायलट म्हणाले विजिबिलिटी नाही आहे आणि ढग आलेली आहेत पाऊस पडतोय त्यामुळे आपल्याला पुन्हा जावं लागेल मी म्हणालो प्रयत्न करून बघा पण म्हणालो प्रयत्न मागात पडेल मग परत गेलो गेल्यानंतर आपले पंकज म्हणाले तुम्ही फक्त येऊन इथून चेहरा दाखवून जावा संजय राठोड बोंडेकर सगळे संपर्कात होते खरं म्हणजे किती काही संकट आली किती काही आड याच्यामध्ये वादळं आली किंबहुना किती काही येण्यामध्ये अडथळे आले तरी सुद्धा आपलं प्रेम मला इथं खेचून घेऊन आलं आणि त्यामुळे आणि मी तर आपल्याला माहीत आहे की वादळ वारे संकट याचं काय परवा करत नाही पण माझ्या माणसांना मला भेटायचं होतं वर्ध्याच्या आणि या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत आपलं दर्शन घ्यायचं होतं आपल्याशी संवाद साधायची संधी होती आणि पंकज बोयर याचं जे प्रेम आहे जी काय आपुलकी आहे जिवाळा आहे ते या ठिकाणी मला घेऊन आलेलं आहे त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून आपल्याला धन्यवाद या ठिकाणी देतो खरं म्हणजे आज जवळपास हजारो लाखो आता हे चौदा ऑगस्टपर्यंत चालणार आहे आणि दोन लाख लोकांची लगबग तपासणी होईल आणि त्यातून जे मोतीबिंदूंचं ऑपरेशन करायचं हजारो रुग्ण त्या ठिकाणी आपल्याला या शिबिरामध्ये सापडतील आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने अशा शिबिरांची गरज आहे ती काळाची गरज आहे आणि अशा शिबिरांमध्येच मग मोतीबिंदू ऑपरेशन असेल डोळ्यांचं ऑपरेशन असेल तात्या लहाने पण इकडे आले होते त्याने देखील लाखो लोकांची ऑपरेशन केलेली आहेत आणि मग असे सर्व विकास महात्मे जी आहेत इकडं त्यांनी देखील मोठ्या प्रमाणावर रुग्णांचे ऑपरेशन डोळ्यांचे ऑपरेशन मोतीबिंदू ऑपरेशन केलंय त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो खरं म्हणजे अनेक लोक जे या डोळ्याचं डोळा म्हणजे आपली दृष्टी देणार आहे हे जग दाखवणार आहे अतिशय महत्त्वाचा आपल्या शरीराचा भाग आहे आणि त्याला दृष्टी देण्याचं काम हे जग पाहण्याचं पाहण्याची संधी देण्याचं काम हे डॉक्टर मंडळी करत असतात आणि म्हणून खऱ्या अर्थाने मोतीबिंदू मुक्त वरदा ही घोषणा डॉक्टर पंकज भोयर यांनी केली मुळात त्यामुळेच मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून धन्यवाद देतो संजय राठोड मला सांगत होते पाऊस आला ते बरं झालं तुम्ही पाऊस घेऊन आलात आणि यवतमाळमध्येही पाऊस पडतोय है, इथेही पाऊस पडतोय आणि आता हे पावसाची गरज होती खरं म्हणजे पावसाचं हे संकट नाही हे पावसाने आपल्याला वर्षाव केलाय आपल्यावर खऱ्या अर्थाने उपकार आहेत पेरणी झालेली आहे आणि पाऊस नसता तर दुबार पेरणीची वेळ आली असती आणि म्हणून वरुण राजाला देखील आपण धन्यवाद देऊया थोडा त्रास झाला तरी हरकत नाही परंतु या ठिकाणी शेतकरी आपला मायबाप आहे शेतकरी आपला अन्नदाता आहे आणि म्हणून मी नेहमी कुठेही गेलो तर परमेश्वराकडे एकच प्रार्थना करतो बळी राजाला चांगले दिवस येऊ दे चांगली शेती होऊ दे चांगला पाऊस पडू दे त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद येऊ दे ही माझी प्रार्थना असते त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी हा पाऊस आवश्यक आहे आणि म्हणून या ठिकाणी आठ तालुक्यातून मोतीबिंदूचे जे काही पेशंट आहेत ते इथं आले त्यांना आणलं आणि आता पुन्हा या शिबिरामध्ये तपासणी झाल्यावर काही लोकांचे ऑपरेशन होतील त्यांना नेऊन घरी सोडतील खरं म्हणजे किती मोठं पुण्याचं काम आहे खऱ्या अर्थाने आमचा मंगेश चिवटे पण इकडे आहे त्याचाही मी सन्मान केलेला आहे खरं म्हणजे त्या ठिकाणी आपण शिबिरं आयोजित करतो मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक शिबिरं आयोजित केली आणि लाखो लोकांना त्याचा था फायदा झाला खरं म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीमधून मला आहे जवळपास अडीच वर्षाच्या काळात साडेचारशे कोटी रुपये लोकांच्या रुग्णांना आपण तात्काळ सही करून पैसे दिले आणि हजारो लोकांना त्याला त्यांचा जीव आपल्याला वाचवता आला आणि म्हणूनच ही योजना देखील जे शिबिर आपण घेतो ती देखील महत्वाची आहेत खऱ्या अर्थाने आज एक पंकज भेरच्या बद्दल काय सांगा अतिशय मन मिळावू असा हा आमदार नंतर मंत्री झाला मगाशी पंकज म्हणाला की आम्ही प्रकाश आणि आम्ही दोघं मागच्या बाकावर बसत होते दोघंही मागच्या बाकावरून पुढच्या बाकावर आले आणि खऱ्या अर्थाने आज लोकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी त्यांना मिळाली श्रद्धा सबुरी माणसाने ठेवली आणि समाधान ठेवलं की सगळ्या गोष्टी होतात योग्य वेळी सगळ्या गोष्टी घडत असतात आणि हा तर आपल्या महात्मा गांधी आपले खऱ्या अर्थाने जे देशासाठी ज्यांचं योगदान किती मोलाचं आहे या पवित्र भूमीमध्ये हा हे शिबीर आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना याचा फायदा होईल आणि खऱ्या अर्थाने आपल्याला माहित आहे की जवळपास अनेक लोकांना टक्क्यामध्ये आपण गेलो तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोतीबिंदू आज लोकांना होतात आणि आता पूर्वी साठ सत्तर वर्षानंतर मोतीबिंदू व्हायचे आता पन्नास वर्षाच्या आतल्या लोकांना देखील मोतीबिंदू विकास महात्मेजी बरोबर आहे ना होऊ लागले आणि त्यामुळे याची आपल्याला काळाची गरज आहे आणि म्हणून मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियाचं प्रमाण वाढवण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मगाशी मला विकास महात्मेजी आणि आपला मंगेश सांगत होता की याचं टार्गेट आपल्याला वाढवलं पाहिजे प्रकाश आंबेडकरजी या ठिकाणी हे जे काही आपण ऑपरेशन करतो मोतीबिंदूंचं त्याचं टार्गेट वाढवण्याची आवश्यकता आहे आणि टार्गेट वाढवत असताना त्यांना जे काय आपण पैसे देतो त्यामध्ये देखील काही वाढ करण्याची आवश्यकता आपण त्या बाबतीमध्ये एका बैठकीमध्ये चर्चा करू जास्तीत जास्त टार्गेट दिले तर जास्त लोकांचे जा मोतीबिंदू शस्त्रक्रिया होईल आणि खऱ्या अर्थाने अनेक लोकांना दृष्टी मिळेल आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय अंधत्व निवारण अभियान जे आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही या ठिकाणी शस्त्रक्रिया होतात बाबतीमध्ये लहाने सरांनी काही या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत खरं म्हणजे मी एवढंच सांगतो की आपलं हे सरकार सर्वसामान्यांचं आहे गोर गरिबांचं आहे सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहे लाडक्या बहिणींच्याबद्दल मी मगायशी सांगितलं लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू केली लाडका शेतकरी योजना सुरू केली लाडका ज्येष्ठ योजना सुरू केली अशा अनेक योजना आम्ही सुरू केल्या अनेक लोकांना तेव्हा खूप पोटदुखी झाली म्हणाले लाडकी बहीण योजना काय होणारच नाही पण मी त्या सगळ्यांना सांगितलं आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो मग मी आणि देवेंद्रजी अजितदादा आम्ही ठरवून लाडकी बहीण योजना सुरू केली आता म्हणतात लाडकी बहीण योजना बंद होणार पण मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही कारण <plus où> आम्ही जे सुरू केलेलं आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार सरकार नाही आणि म्हणून आता अडीच वर्ष जे आपण काम केलं मागच्या महायुतीच्या काळात ते आपण पाहिलं एकीकडे विकासाला चालना दिली दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या अनेक रुग्णांना दिलासा दिला या ठिकाणी आरोग्य मंत्री आहेत माता सुरक्षित तर घर सुरक्षित हे योजना आपण केली तीन कोटी आपल्या भगिनींनी चेकअप करून घेतलं आता मागे आपल्या कॅन्सरच्या गाड्या आपल्या फिरू लागल्या मेमोग्राफीच्या काल देखील परवा देखील ठाण्यामध्ये सर्वायकल कॅन्सरचे कॅम्प झाले आणि जवळपास एक कोटी आपल्या भगिनींनी तपासणी केली आणि तेरा हजार आपल्या बहिणी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये निदान झालं आता आपल्याला अर्ली डिटेक्शन झाल्यामुळे त्यांच्यावर उपचार करता येतील त्यांचे जीव वाचवता येतील आणि म्हणूनच ह्या तपासणी शिबिराची आवश्यकता आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आज ही त्याच गतीने आम्ही पुढे जातोय तीच टीम आहे आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय आणि म्हणूनच आज आपण जर पाहिलं तर आज अतिशय शंभर दिवसाचा कार्यक्रम त्यानंतर दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण सुरू केला मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि म्हणून त्यामध्ये दे देखील शासन जे आहे प्रशासन जलद गतीने धावू लागलं आपण शासन आपल्या दारी देखील एक अतिशय अभिनव असा कार्यक्रम केला लोकांच्या दारी जाऊन आपण सगळ्या ज्या काही योजना आहेत त्या घेऊन गेलो लोय काय योजना पूर्वी नव्हत्या लाभ नव्हते लाभार्थी नव्हते होत सगळं परंतु चक्रा मारणं खेटे मारणं प्रयत्न करणं हे कंटाळून लोक ती योजना सोडून द्यायचे पण आम्ही ठरवलं शासन आपल्या दारी या कार्यक्रमात देखील आमचे बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि म्हणून शासन आपल्या दारी घेऊन गेलो पाच कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अडीच कोटी महिलांनी भगिनींनी त्याचा फायदा त्यांना लाभ मिळतोय त्यांच्या खात्यात पैसे जात हो आहेत आणि म्हणून आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली राज्य पुढे चाललंय आणि राज्याचा विकास होतोय गुंतवणूक येते आज देखील गडचिरोलीमध्ये ते एक भूमिपूजन आहे आणि गडचिरोली देखील आपण स्टील हब करतोय आणि म्हणून सगळीकडे सर्व जिल्हे एकमेकातला पूरक असे आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय जे काय विकासामध्ये मागे जिल्हे होते ते मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण करतोय त्यांना देखील त्या जिल्ह्यातल्या लोकांना सगळ्यांना विकासाकडे नेण्याचं काम करतोय आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सगळं करत असताना काही लोकांना खऱ्या अर्थाने दृष्टीदोष निर्माण झालेला आहे महा विकासची आणि किती काही म्हटलं तरी त्यांना ते कावेळ झालेल्या लोकांना पिवळत दिसतं तुम्ही काही करा काही केलं तरी त्याला वाईटच म्हणा परंतु चांगल्याला चांगलं म्हणा सरकार चुकत असेल तर ठीक आहे सूचना करा हरकत नाही परंतु या ठिकाणी सरकार आपल्या परीने काम करत आहे आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही टीकेला टीकेने उत्तर देत नाही तर कामातून आम्ही उत्तर देतो आणि म्हणूनच या ठिकाणी आज राज्य पुढे चाललंय देवेंद्रजी एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केलाय खरं म्हणजे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा सकाळीच दिल्यात आणि म्हणून एक विजनरी नेता असलेला एक अभ्यासू नेता असलेला या ठिकाणी सर्व विषयांची माहिती घेऊन बोलणारा नेता आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी पाच वर्ष अगोदर मुख्यमंत्री म्हणून देखील काम केलंय मला आठवत आहे की त्यांनी सुरू केलेल्या शेतकऱ्यांच्या योजना जलयुक्त शिवार योजना मराठवाडा वॉटर ग्रीड योजना अनेक योजना सरकार दुसरं महाविकास आघाडीचा आल्यानंतर बंद पाडल्या हे दुर्दैव आहे की शेतकऱ्यांच्या योजना त्या काळात बंद पाडल्या विकास प्रकल्प थांबवले पण जेव्हा पुन्हा माहितीचं सरकार आलं मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा त्या योजना आम्ही सुरू केल्या शेवटी या योजना शेतकऱ्यांसाठी होत्या गोर गरिबांसाठी होत्या माता भगिनींसाठी होत्या त्या योजना आम्ही पुन्हा सुरू केल्या आणि आता दुसरी इनिंग इनी। महायुतीची पुन्हा सुरू झालेली आहे आणि मला एक अभिमान आहे मला आनंद आहे की आपण राज्य आपलं सगळ्या हो रा ह्याच्यावर आघाडीवर आहे आज जी डी मध्ये आपण नंबर एकला आहे परदेशी गुंतवणुकीत आपण नंबर एक आहे स्टार्टअपमध्ये आपण नंबर एकला आहे आणि त्याचबरोबर आपण आरोग्य क्षेत्रात देखील नंबर एक ला असलंच पाहिजे कारण शेवटी आरोग्य हे लोकांचं महत्वाचं आहे आणि म्हणून आरोग्य मंत्री देखील आता सगळीकडे आहे सगळीकडे आहेत विजिट करता आज काहीतरी अठरा आपले उपकेंद्राचं ऑनलाईन आपण भूमिपूजन केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी देखील रुग्णांना त्याचा फायदा होईल मोतीबिंदू जे आहेत त्याचे ऑपरेशन होतील आणखी देखील जे काही कॅम्प आपण हे करतो ते कॅम्प देखील आयोजित केल्यामुळे आपल्याला निदान अगोदर होतं आणि त्यामुळे ट्रीटमेंट त्याच्यावर होते आणि म्हणूनच यामध्ये प्रिव्हेशन इज बेटर दॅन क्युअर आपण म्हणतो म्हणून प्रिव्हेन्शन आपल्याला सुरुवातीला आजार होऊ नये यासाठी देखील सरकारचा प्रयत्न चालू असतो आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो की पंकज भाऊनी एक चांगली संकल्पना मांडलेली आहे आणि ती सगळ्यांनी उचलून धरली आरोग्य विभागाने उचलून धरली प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या टीमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो आरोग्य विभाग देखील चांगलं काम करतोय सपोर्ट करतोय पंढरपूरला देखील लाखो वारकरी आले तिकडे देखील वारीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर आरोग्य यंत्रणा उभी केली होती अगदी चंद्रभागेच्या काटावर देखील त्या सगळ्या क्षेत्रामध्ये देखील त्या ठिकाणी आय सी यू उभे केले होते आणि म्हणून आज आरोग्य यंत्रणा आपली सक्षमपणे काम करते आहे आणि म्हणूनच आज मी मला इकडे खऱ्या अर्थाने वाटलं आता परत म्हणजे पावसामुळे येणं शक्य झालं म्हणजे पावसामुळे उतरलो नाही परंतु तुमचा जो काय आग्रह होता त्यामुळे मी पुन्हा इकडे आलो आणि आपण असंच काम या ठिकाणी करत राहा ये सरकार तुमच्या पाठीशी आहे बिलकुल चिंता करण्याची आवश्यकता नाही खरं म्हणजे हा महाराष्ट्र जो आहे आपला एक प्रगत राज्य आहे आणि म्हणून या राज्यामध्ये आज आपण जे काही काम करतोय हे राज्य विकासाकडे नेतोय याला केंद्र सरकारचा देखील पाठबळ आहे आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी देखील महाराष्ट्रामध्ये अनेक योजनांना आपल्याला पाठबळ देतात अनेक योजना अनेक विकासाचे प्रकल्प आज या ठिकाणी आपण पुढे नेतोय मी समृद्धी महामार्गाने आम्ही आलो याचं भूमिपूजन देखील आदरणीय मोदीजींच्या शुभ हस्ते झाले होते आणि भूमिपूजन जेव्हा झालं तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते उद्घाटनाच्या वेळेस पुन्हा आम्ही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना आणलं कारण शेवटी हे प्रकल्प जे आहेत हे लोकांसाठी आहेत हे लोकाभिमुख प्रकल्प हे सर्वसामान्य पूर्वी अठरा तास लागायचे आता आठ तासामध्ये मुंबईत नागपूरहून माणूस मुंबईला पोचतो असे अनेक विकास प्रकल्प आपण या राज्यामध्ये पुढे नेतोय मोठ्या प्रमाणावर आज आपले हे राज्य पुढं जात आहे आणि म्हणूनच आमचे मित्र आणि खऱ्या अर्थाने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा वाढदिवसानिमित्त असे अनेक प्रक अनेक उपक्रम या राज्यामध्ये सुरू आहेत आणि विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेतो आहे आणि म्हणून मी त्यांना खूप खूप पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि पंकज भाऊला देखील खूप खूप शुभेच्छा देतो एक चांगलं सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपण या शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मनुष्य सेवा हीच ईश्वर ईश्वर सेवा आपण मानतो आणि म्हणून आपण जे काही महिलांसाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी आपल्या राज्यातल्या जनतेसाठी जे काय आरोग्य विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण काल देखील आमची एक अशी चर्चा झाली मोठ्या प्रमाणावर कॅन्सरचं प्रमाण देखील वाढतंय नागपूरमध्ये देखील कॅन्सर हॉस्पिटलच्या उद्घाटनाला आम्ही आलो होतो आणि म्हणून या कॅन्सरवर देखील मात केली पाहिजे अशा प्रकारचे देखील प्रयत्न आपल्या राज्य सरकारचे आहेत आणि त्यावर देखील मोठ्या प्रमाणावर आपलं काम सुरू आहे आणि म्हणून माणसाचं आयुष्य जे आहे खऱ्या अर्थाने आता लाईफस्पॅन वाढला आहे परंतु या अशा ज्या काही लाईफस्टाईलमुळे किंबहुना हे सगळं जे काही जीवनमान पद्धती आहे आपली जीवन पद्धती यामुळे आपल्याला काही आजारांना स जावं लागतं सामोरं जावं लागतं आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून आरोग्य यंत्रणा अधिक सुदृढ करणे अधिक त्याच्यामध्ये आपण नवीन नवीन योजना आणणे यासाठी आपण करतोय महात्मा ज्योतिबा फुले दीड लाखाची होती आपण आता ती पाच लाखाची योजना केली त्यामध्ये दे देखील लोकांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब मातीत घट्ट रुतलेल्या तुमच्या कर्तृत्वाला तुमचे कष्ट तुमची जित आणि तुमचा आत्मविश्वासाचे पंख जे लाभलेत ते हेलिकॉप्टरचे पंख सुद्धा जो